Amravati महानगरपालिकेच्या इमारतीला तब्बल 40 वर्षाहून अधिक काळ झाला असून नागरिकांना विविध विभागांसाठी वेगवेगळ्या इमारतीमध्ये फेरफटका मारावा लागतो. या गैरसोयीचा शेवट करण्यासाठी महानगरपालिकेची नवीन इमारत उभारण्याचा प्लॅन तयार करण्यात आला आहे आणि हा प्लॅन मुख्यमंत्री यांच्या हस्ते मंजूरही करून घेण्यात आल्याची माहिती RaviRana यांनी सभागृहात दिली. या नवीन इमारतीसाठी 100 कोटीच्या निधीची मागणी करण्यात आली आहे. तसेच महानगरपालिकापासून 2 किलोमीटर अंतरावर असणारा DBRoad पूर्णत्वास नेण्यासाठी ही अतिरिक्त निधी देण्याची मागणी आमदार RaviRana यांनी मांडली. याशिवाय गोपालनगर रेल्वे अंडरपास तयार असून नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तेथे Skywalk बांधण्यासाठी आवश्यक निधी शासनाने उपलब्ध करून द्यावा अशी विनंती RaviRana यांनी केली आहे.
Amravati महानगरपालिकेची इमारत अध्यक्ष महोदय, हे अध्यक्ष महोदय या इमारतीला 40-50 वर्ष झाले अध्यक्ष महोदय. आणि एवढी जुनी इमारत असल्यानंतर अध्यक्ष महोदय या जेवढ्या महानगरपालिकेचे विभाग आहे ते वेगवेगळ्या बिल्डिंगमध्ये बसतात आणि एका प्रशासनाला एका छताखाली आणणे, याच्या एका छताखाली सगळे विभाग बसणे, जेणेकरून शहरामधली जनता जेव्हा आपली समस्या घेऊन जाते त्याला वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळ्या बिल्डिंगमध्ये जाऊन आपल्या मागण्या द्याव्या लागते, आपले निवेदन द्यावं लागते. आणि अनेकदा अध्यक्ष महोदय वेगवेगळ्या बिल्डिंगमध्ये प्रशासकीय कार्यालय असल्यामुळं अनेक जनतेला तर त्रास होते अध्यक्ष महोदय, पण त्या ठिकाणी प्रशासनाला सुद्धा मोठ्या प्रमाणात त्रास होते अध्यक्ष महोदय. म्हणून या Amravati महानगरपालिका नवीन इमारतीसाठी अध्यक्ष महोदय ज्या ठिकाणी जुनी इमारत आहे त्याच ठिकाणी नवीन इमारतीचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार पूर्ण तयार झाला अध्यक्ष महोदय. त्या ठिकाणी PMC सुद्धा निश्चित झालेली आहे, पण त्यासाठी 100 कोटी रुपयाचा निधी जर अध्यक्ष महोदय Amravati महानगरपालिकेसाठी दिला तर त्या ठिकाणी सुंदर एक चांगली इमारत Amravati शहरामध्ये उभी राहील. एकाच छताखाली अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी प्रशासन पूर्ण बसतेल, जनतेला सुद्धा त्याच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय एक चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी सुविधा मिळेल अध्यक्ष महोदय.